पाकिस्तानचा अशांत प्रांत बलुचिस्तान येथे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या स्वतंत्र सैनिकांनी एका ट्रेनवरती हल्ला केला आणि त्या ट्रेनमध्ये जे असलेले 5-6 सैनिक होते पाकिस्तानचे ते मारले आणि त्यामध्ये असलेले जे पॅसेंजर्स होते त्यांना बंधक बनवलेलं आहे. हा हल्ला एक अतिशय गंभीर असा प्रसंग म्हणता येईल. याचं कारण असं आहे की इथे या भागामध्ये चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर नावाचा एक मोठा रस्ता पाकिस्तान आणि चीनने सुरू केलेला आहे की जो बलुचिस्तानच्या ग्वादर बंदरातून निघून तो बलुचिस्तानमधून जाऊन चीनमध्ये शिनझियांगमध्ये पोहोचतो. परंतु बलुचिस्तानच्या लोकांना ते मान्य नाही. त्यांना वाटतं की त्यांची जी नैसर्गिक संपत्ती आहे त्याची लूट होते आहे, म्हणून वेगवेगळे जे गट आहेत बलुचिस्तानचे ते तिथे असलेल्या चिन्यांवरती, तिथे असलेल्या पाकिस्तानी सैन्यावरती, पाकिस्तानी सैन्याच्या अर्धसैनिक दलांवरती हल्ले करतात आणि आपला राग हा व्यक्त करतात. हिंसाचार एवढा जास्त वाढलेला आहे की या रस्त्याच्या संरक्षणाकरता पाकिस्तानने जवळजवळ 30 ते 35 हजार सैनिक एवढे तैनात केलेले आहे आणि याच्याशिवाय चीननीसुद्धा आपले प्रायव्हेट सिक्युरिटी कंपनीज इथे तैनात केलेले आहेत. तरी पण हे हिंसाचार थांबण्याचं काही लक्षण दिसत नाही आहे. आणि आता ही जी ट्रेन त्यांनी हायजॅक केलेली आहे त्याच्यातल्या पॅसेंजर्सना जे बंदी बनवलेलं आहे त्याचा अर्थ सरळ आहे की येणाऱ्या काळामध्ये हिंसाचार वाढेल आणि बलुची जे रिबेल्स आहेत हे आपल्या मागण्या सरकारसमोर ठेवतील आणि हिंसाचार पाकिस्तानमध्ये.